मुळा परिसरातील पिंपळगाव खांड व शेरेवाडी परिसरातील सुरू असलेले श्री महादेव मंदिराचे काम नुकतेच पूर्णत्वास गेले आहे. या महादेव मंदिराची विधिवत पूजेपूर्वी मुळा परिसरातील जागृत देवस्थान असलेले श्री क्षेत्र लिंगेश्वर मंदिर लिंगदेव येथून पिंपळगाव व शेरेवाडी ग्रामस्थांनी महादेव पिंड, नंदी, कलश, घंटा आदी साहित्यांचे पुरोहित दास काका यांच्या मार्गदर्शनातून व देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष DB Phapale sir यांच्या संकल्पनेतून सदर मंदिर साहित्य पूजा करून टाळ व मृदुंगाच्या गजरात ज्योत श्री क्षेत्र लिंगेश्वर देवस्थान ते पिंपळगाव शेरेवाडी गावाकडे प्रस्थान करण्यात आले. आवाज सह्याद्रीकरिता प्रतिनिधी जिजाबा कानवडे, लिंगदेव.
आज या ठिकाणी शेरेवाडी पिंपळगाव खांड या ठिकाणी नवीन शंकराचं महादेवाच्या मंदिराचं जे बांधकाम झालेलं आहे, त्याचा कलशारोहण समारंभानिमित्ताने या ठिकाणी शेरेवाडी पिंपळगाव खांडचे बहुतेक ग्रामस्थ या ठिकाणी भगवान लिंगेश्वराचे मंदिरापासून तर शेरेवाडी नवीन महादेवाच्या मंदिरापर्यंत भक्तिज्योत नेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे कलशारोहण समारंभासाठी वापरला जाणारा जो कलश आहे, त्याचप्रमाणे मंदिरातील जी नाथघंटा आहे व अभिषेक पात्र आहे, हे सर्व परवाकडेच शेरेवाडी ग्रामस्थांनी लिंगेश्वर मंदिर परिसरामध्ये ठेवलेलं होतं. ते साहित्य सर्व आज हे ग्रामस्थ या ठिकाणाहून कलशारोहण समारंभासाठी घेऊन जात आहेत आणि ही भक्तिज्योत या ठिकाणाहून भगवान लिंगेश्वर मंदिरापासून तर शेरेवाडी मंदिरापर्यंत नेण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही लिंगदेव ग्रामस्थसुद्धा अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही लिंगदेव ग्रामस्थांच्या वतीने समस्त ग्रामस्थ मंडळी शेरेवाडी यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मंदिराच्या कलशारोहण कार्यक्रमासाठी आम्ही लिंगदेव ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या विधीचं, कलशारोहण समारंभाचं जे पुरोहित्य आहे ते लिंगेश्वर देवस्थानचे पुजारी हरिभक्त परायण दासकाका महाराज क्षीरसागर यांचेच पौरोहित्याखाली, यांच्याच पूजाविधीखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
हरिभक्तपरायण दासकाका महाराज क्षीरसागर हे लिंगेश्वर देवस्थानाला लाभलेले एक आगळे वेगळे अद्वितीय अशा प्रकारचे हे पुजारी आहेत. समाजाभिमुख, अतिशय सुसंस्कृत, अतिशय शिस्तप्रिय अशा प्रकारचे हे पुजारी आहेत आणि त्यांना आम्ही या ठिकाणी अल्पशा मानधनावर नेमलं होतं. त्यांनी कुठल्याही प्रकारचा पैशाचा, कुठल्याही प्रकारचा स्वार्थाचा विचार न करता ही आमची विनंती मान्य केली आणि गेल्या 4-5 महिन्यापासून त्यांनी त्यांचं मानधनसुद्धा घेण्याचं नाकारलेलं आहे. फक्त श्रावण महिन्याचं त्यांना फक्त आम्ही मानधन देत असतो, श्रावण महिन्यातल्या पूजेचं. तेव्हा कुठल्या प्रकारची लिंगदेवमधली वर्गणी किंवा देणगी, कुठलाही कार्यक्रम असला तर पहिली देणगी, पहिली वर्गणी ही दासकाकांची असते. शिवाय बऱ्याच प्रकारचे मोठ्या प्रमाणात असते. अशा प्रकारचा पुजारी लिंगदेव लिंगेश्वरला कधीही यापूर्वी लाभलेला नाही, वर्गणी देणारा, देणगी देणारा. तर दासकाका महाराजांना या सगळ्या अकोले, संगमनेर, कोपरगाव, जुन्नर, सिन्नर, अगदी कल्याणपर्यंत, बीडपर्यंत, नाशिक, खानदेशापर्यंत, इकडं पुण्यापर्यंत असे या विधीसाठी खूप मागणी आहे. तर मी दासकाकांना सुद्धा याबद्दल धन्यवाद देतो. पुन्हा एकदा या शेरेवाडी पिंपळगाव खांड येथील नियोजित महादेव मंदिराच्या कलशारोहण समारंभासाठी मी लिंगदेव ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
तुम्हाला लिंगदेववरूनच, लिंगेश्वराच्या मंदिरातूनच ज्योत न्यावी असं का वाटलं, हे तुम्ही दोन शब्दात सांगा. सांग.
आम्ही शेरेवाडी पिंपळगाव खांड या ठिकाणाहून आलेले सर्व ग्रामस्थ आहोत. आम्ही आमच्या महादेव मंदिराचं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व भाविकांच्या वतीनं मंदिराचं जीर्णोद्धार केलेलं आहे. त्या मंदिरामध्ये नवीन प्राणप्रतिष्ठा कलशारोहणाचा कार्यक्रम आमच्या शेरेवाडीतील ग्रामस्थांच्या हातून होतोय. त्याची आजपासून सुरुवात होती. आम्हाला ह्या सर्व मार्गदर्शन दासकाका यांच्यामार्फत झाले, त्यांच्या हातूनच हा विधी होतोय. आम्ही आत्तापर्यंत लांब ह्या महाराष्ट्रामध्ये जे महादेवाचे जे मोठे स्थान आहेत त्यापैकी लिंगदेव या ठिकाणचे लिंगेश्वर हे देवस्थान असं आहे. आमच्या वडिलोपार्जीपासून असं ऐकले का एक नावारूपाला आलेलं आणि एक जागरूक देवस्थान आहे. ह्या देवस्थानाला ह्या लिंगदेव गावातून एक चांगल्यापैकी मान आहे. त्या दृष्टीनं आमच्या गावाने त्र्यंबकेश्वरवरून किंवा बाहेरून ज्योत आणल्यापेक्षा आम्ही इथून ज्योत नेणं हे पसंत केलं. आमच्या शेजारचं गाव असल्यामुळं आम्हाला पहिल्यापासून माहिती ही एक जागरूक आणि एक नवसाला पावणार असा एक देव आहे. म्हणून या दृष्टीने आम्ही ज्योत न्यायचं पसंत केलं. आम्ही पहिल्यापासून दरवर्षी ह्या महादेवाच्या यात्रेला आमच्या गावातून भरभरून भाविक येत असतात. त्या दृष्टीने आम्ही इतर गावाला दुसऱ्या ठिकाणावरून आणल्यापेक्षा या ठिकाणावरून ज्योत नेणं हे आम्ही पसंत केलं. या दृष्टीने आम्ही इथून ज्योत नेत आहोत.
हर हर हर.